दर्यापूर पोलीस स्टेशनमधून सात जून रोजी तक्रार आली होती की घरातून चार जून रोजी दुपारच्या वेळेस तीन लहान बोकडं चोरीला गेले होते, ज्यांची किंमत अंदाजे बारा हजार रुपये होती. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली होती. गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेता पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी तत्काळ स्थानिक गुन्हे शाखेला कारवाईचे आदेश दिलेत. तपासादरम्यान तांत्रिक पुराव्यांच्या आणि गुप्त बातमीदारांच्या मदतीने पोलिसांना महत्त्वाची माहिती मिळाली आहे. ही चोरी अकोल्याच्या रेहान शाह या टोळीने केल्याचं निष्पन्न झालंय. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तत्काळ अकोला गाठून आरोपी रेहान शहान रेहमान शाह याला सापळा रचून ताब्यात घेतलंय. सुरुवातीला त्याने उडवाउडवीची उत्तरं दिलीत, परंतु सखोल चौकशीनंतर त्याने आपल्या साथीदारांसह गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. त्यानंतर त्याचा साथीदार मोबिन शाह कासम शाह यालाही ताब्यात घेण्यात आलाय. या आरोपींकडनं गुन्ह्यात वापरलेली तीन लाख रुपये किमतीची मारुती गाडी, दहा हजार रुपये किमतीचा विवो कंपनीचा मोबाईल आणि इतर गुन्ह्यांमध्ये जप्त केलेली बावीस हजार नऊशे रुपये रोख रक्कम असा एकूण तीन लाख बत्तीस हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या आरोपींनी अमरावती जिल्ह्यातील शिरसगाव, लोणी आणि आसेगाव पूर्णा पोलीस स्टेशन अंतर्गतही बकऱ्या आणि बोकडं चोरल्याची कबुली दिली आहे. पुढील कारवाईकरिता या आरोपींना दर्यापूर पोलीस स्टेशनकडे सोपविण्यात आलं आहे. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक विशाल आनंद आणि अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक नितीन इंगोले आणि त्यांच्या पथकाने केली आहे. यामध्ये सुनील महात्मे, सय्यद अजमत, सुधीर बावणे, निलेश डांगोरे, चेतन दुबे, हर्षद घुसे, सागर थापड, शिवा शिरसाट, रितेश गोसामी आणि विकास अंजीकर यांचा महत्त्वाचा सहभाग होता.